Pachora शहरात भर दिवसा गोळीबार करून एका युवकाची हत्या करण्यात आली. यातील दोघेही संशयित आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात देखील घेण्यात आले आहेत. तर पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची यात तडकाफडकी बदली देखील करण्यात येऊन त्यांच्या जागेवर नवनियुक्त पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. Pachora पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी Pachora पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारताच Pachora पोलीस ऍक्शन मोडमध्ये येऊन गुन्हेगारांवर शिकंजा कसत कारवाई करण्याचे काम करीत आहेत. त्यातच Pachora शहरातील जनता वसाहत येथील घरातून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार रुपये किमतीची एकतीस इंच लांब तलवार व एक हजार रुपये किमतीचा एक चाकू हस्तगत करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.